श्री क्षेत्र नारायणगड संस्थांच्या पायथ्याला आणि सिंदफणीच्या काठावर वसलेल्या साक्षाळ पिंपरी येथे मनोज जरांगे पाटील यांचं आगमन होण्यापूर्वी गावामध्ये सर्वत्र त्यांच्या स्वागताची तयारी करण्यात आली होती. अशा पद्धतीने प्रत्येक घरावर भगवा ध्वज आणि गावकऱ्यांनी एकत्रित येऊन भगवे ध्वज नाचवत मनोज जरांगे पाटील यांचं अतिशय थाटामाटात साक्षाळ पिंपरी येथे स्वागत केलं. अशा पद्धतीने वाहनांचा ताफा साक्षाळ पिंपरी नगरीमध्ये दाखल झाल्यानंतर साक्षाळ पिंपरी गावकऱ्यांनी हजारोंच्या संख्येने एकत्रित येत मनोज जरांगे पाटील यांचं भव्य स्वागत केलं. सर्वप्रथम महिलांनी त्यांचं औक्षण करून गावामध्ये अतिशय भव्य दिव्य स्वरूपात स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी मनोज जरांगे पाटील यांनी हात उंचावून अभिवादन करून आलेल्या जनतेला अतिशय प्रेमाने साथ घातली. गावातल्या मारुतीच्या मंदिराच्या समोरून मनोज जरांगे पाटील यांची भव्य मिरवणूक निघाली. या मिरवणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांचे आशीर्वाद लाभले. शिवाजी महाराज यांचं आगमन झाल्याक्षणी मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. शक्ती आणि भक्तीचा हा सुरेख संगम गावकऱ्यांनी अनुभवला आणि गावकऱ्यांमध्ये एक अतिशय उत्साहाचं वातावरण या प्रसंगी संचारलेलं आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर संपूर्ण गावातील लोकांनी एकत्रित येऊन हजारोंच्या संख्येने महिला देखील एकत्रित आल्या होत्या. अतिशय भव्य स्वरूपात मिरवणूक काढण्यात आली. मनोज जरांगे पाटील लढत असलेला लढा आणि त्या लढ्याला जनतेचं मिळत असलेलं हे समर्थन बघून आपल्या प्रत्येकाला हेवा वाटेल असंच स्वागत मनोज जरांगे पाटील यांचं करण्यात आलं. यावेळी एका मोटारीतून मनोज जरांगे पाटील आणि नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज यांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकी प्रसंगी गावातील तरुणांनी ध्वज उंचावून त्यांचं जागोजागी स्वागत करण्यात आलं. त्याचप्रमाणे महिलांनी जागोजागी त्यांच्यावरती पुष्पवृष्टी देखील केली. तसेच तरुणांनी पुष्पहार देऊन महंत शिवाजी महाराज आणि मनोज जरांगे पाटील यांचं भव्य स्वागत केलं. यावेळी भगवा स्वाभिमानाने आकाशात फडकत होता. अनेक तरुणांनी त्यांच्यासोबत सेल्फी देखील काढले. यावेळी जेसीबीच्या माध्यमातून त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात पुष्पवृष्टी करण्यात आली. परिसरातील शेतकऱ्यांनी, नागरिकांनी हजारो क्विंटल फुलांची उधळण मनोज जरांगे पाटील यांच्यावरती केली. गावच्या स्टँडवरती ही मिरवणूक आल्यानंतर जेसीबीच्या माध्यमातून अशा पद्धतीने फुलांची उधळण होत असताना गावकऱ्यांमध्ये एक उत्साह संचारला होता. मनोज जरांगे पाटील हे आमच्या प्रत्येकासाठी काम करतात अशी भावना लोकांमध्ये होती. यावेळी कुर्ला येथील सुप्रसिद्ध हलगी पथक याने सुद्धा लोकांचं लक्ष वेधलं होतं.
भव्य अशा मोटारगाडीतून जरांगे पाटील यांची मिरवणूक काढण्यात आली होती. त्यामुळे या सगळ्या मिरवणुकीची लाईव्ह दृश्य सुशांत काशीद फोटोग्राफी आणि त्यांच्या सहकार्यांनी अतिशय सुंदर असं चित्रीकरण या सगळ्या नयनरम्य सोहळ्याचं केलं. यावेळी गडाचे महंत शिवाजी महाराज यांनी देखील हात उंचावून लोकांना अभिवादन केलं आणि मोठ्या जल्लोषात मनोज जरांगे पाटील यांचं साक्षाळ पिंपरी नगरीमध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. तरुण असतील, वयोवृद्ध असतील, लहान थोर मंडळी, परिसरातले कलावंत असतील, अनेक लोक या प्रसंगी उपस्थित होते. अशा प्रकारे अतिशय भव्य दिव्य स्वरूपात पुष्पवृष्टी करून जरांगे पाटलांचं सभास्थळी स्वागत करण्यात आलं.